धैर्यशील मोहिते पाटील यांना तुतारी झेपणार नाही, ती फुंकत असताना नक्कीच दम लागेल. त्यांनी हाती तुतारी घेतली काय आणि पिपाणी घेतली काय, काही फरक पडणार नाही, असे म्हणत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागले आहे. एवढेच नाही तर सत्तेचा मलिदा घेण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपचा वापर केल्याचा आरोपही उमेश पाटील यांनी केला आहे. हाती तुतारी घ्या नाही तर पिपाणी, काही फरक पडणार नाही. धैर्यशील मोहिते पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश करण्याच्या चर्चा रंगल्या असताना उमेश पाटील यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. मोहिते पाटील घराणं हे भूतकाळ झालं आहे. मुळात त्यांचं अस्तित्व माळशिरस तालुक्यात पुरतंच मर्यादित राहिलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घेतली काय आणि पिपाणी हाती घेतली काय याचा महायुतीच्या उमेदवाराला काडीचाही फरक पडणार नाही, असे म्हणत उमेश पाटलांनी निशाणा साधला. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे नाराज झालेल्या धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपच्या पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. यानंतर धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हाती घेणार असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. यावर अजित पवार गटाने हल्ला चढवला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.